पंढरपूर शासकीय धान्य गोदामातील वाळूच्या जप्त केलेल्या वाहनावर दरोडा कोण टाकतंय? गेल्या काही दिवसापासून शासकीय धान्य गोदाम येथे जप्त केलेल्या वाळूच्या वाहनाची चोरी होण्याचे प्रमाण हे वाढलं आहे. नुकताच त्या ठिकाणाहून एक जे सी बी आणि टिप्पर हा चोरीला गेल्याचा गुन्हा पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. परंतु शासनाच्या ताब्यात असणाऱ्या आणि कोट्यावधी रुपयाचे धान्य असणाऱ्या ठिकाणाहून जप्त केलेल्या वाळूच्या वाहनावर दरोडा कोण टाकतंय याचा शोध हा पोलिसांनी घेतला पाहिजे. महसूलच्या तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी जीव धोक्यात घालून वाळू माफियाचे वाहनं पकडायची आणि कोणीतरी संगनमताने ती सोडून द्यायची अशीच दाट शक्यता ही व्यक्त केली जात आहे. कारण त्याचं कारण असं की चोरीला गेलेले जे सी बी किंवा टिप्पर हे कोणी जाताना पाहिलं देखील नाही आणि विशेष म्हणजे शासकीय गोदामाचे कुलूप हे न तोडता त्या ठिकाणाहून जे सी बी आणि टिप्पर हा चोरीला कसा जाऊ शकतो असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. दाल में कुछ काला है असं नाही तर संपूर्ण डाळच काळी आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. शासकीय धान्य गोदामातून वाळूची वाहने यापूर्वी देखील चोरीला गेल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. शासकीय धान्य गोदामाचे गेट किंवा त्याचे कुलूप न तोडता वाहने जात असतील तर ही देखरेखीखालीच वाहने सोडली आहेत किंवा त्या गेटच्या कुलपाच्या चाव्या या अन्य व्यक्तीकडे आहेत असाच दाट संशय हा व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी शासकीय धान्य गोदामातील जप्त केलेल्या लेल्या वाळूच्या वाहनावर दरोडा टाकणाऱ्यांपेक्षा त्यांना मदत करणाऱ्यांना सहआरोपी केल्याशिवाय त्या ठिकाणचे दरोडे हे पुन्हा पडणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.